मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. आपण आता इथून इथून निघणार आहोत कुडूस नाक्यावर पोलीस स्टेशनच्या समोर, तिथे आपला या मोर्चाचं विसर्जन होईल. आपण श्रद्धांजली इथे वाहणार आहोत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. या भडव्यांना गाडून टाका, गाडून टाका. या भडव्यांना गाडून टाका, गाडून टाका. दहशतवादी हल्ला करणाऱ्या भडव्यांना गाडून टाका, गाडून टाका. पाकिस्तान मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है. हल्ला करणाऱ्या लोकांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, अतिरेक्यांचा निषेध असो. पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो. या अतिरेका भडव्यांना केलं काय पाहिजे? पेटी काढून मारा या भडव्यांना, गोळ्या घाला. या भडव्यांनी परत महाराष्ट्रात, भारतात येण्याची हिंमत नाही झाली पाहिजे या अतिरेक्यांची. या भडव्यांना नागडा करून मारा आणि गोळ्या घाला. पाकिस्तान भडवा है,
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, नीम का पत्ता कड़वा है,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान भडवा है.
पाकिस्तान भड़वा.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
पहलगाम इथं झालेला गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला.
गोळ्या घाला, गोळ्या घाला. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भडवा है. मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भडवा है.
भड़वा है.
पहेलगाम येथे हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
गोळ्या घाला, गोळ्या घाला,
अतिरेक्यांना गोळ्या घाला, अतिरेक्यांना गोळ्या घाला, अतिरेक्यांना गोळ्या घाला.
गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला, गोळ्या घाला, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
जे आपले त्या हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना आपण इथे श्रद्धांजली देणार आहोत. भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आपण इथे सर्व जमलेलो आहोत आणि आपण या जाहीर निषेधासाठी जमलेलो आहोत. इथे जात धर्म कोणी पाहिलेलं नाही आणि हा अतिशय भ्याड हल्ला आहे. सर्वांना दुःख झालेलं आहे. अखंड भारतावर आपल्या ती काळाने गरज घातलेली आहे आणि या अतिरेक्यांना ठेचून काढल्याशिवाय त्याला पर्याय नाही. म्हणून आपण इथे जाहीर निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आपल्या समोर जाहीर निषेध म्हणून दोन शब्द पण आपला मनोगत व्यक्त करणार आहे.
आज आपण जे इथे जमलेलो आहोत, हॅलो, मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे.
जवळ घ्या, जवळ.
आज परवा आपल्या ज्या पर्यटकावर पाकिस्तानकडून जो भ्याड भ्याड हमला झाला आहे याचा आपण निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. तर याचा आपण पाकिस्तानला जर धडा शिकवणं गरजेचं आहे. तर पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानला आपण ठेचून काढलं पाहिजे. आपण याला संपूर्ण लोकांनी सहमत आहोत आणि खरोखरच हे भ्याड हल्ला आपल्याला नेहमी घातक राहणार आहे, म्हणून आपण जागरूक राहिलं पाहिजे. तर ते काय मला जास्त बोलायला जमत नाही, पण जेवढं बोलतो.
पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद.
काश्मीरच्या पहलगाम येथे दोन दिवसापूर्वी आपल्या पर्यटक पर्यटकांवर अमानुष गोळीबार झाला. अठ्ठावीस पर्यटक आपले तिथे धारातीर्थी पडले. एक तिथल्याच काश्मीरच्या मुस्लिम युवकाने प्रयत्न केला आणि त्याचाही जीव तिथे त्याला सुद्धा गमवावा लागला. आज धर्म विचारून नाही, त्यांनी कुठल्या देशाचा आहे हे विचारून त्यांना गोळीबार करायला पाहिजे होता, पण त्यांनी धर्म विचारून गोळीबार केला. पण आता आपला हिंदुस्थान शांत बसणार नाही. मोदी साहेबांनी सुद्धा किंवा आपल्या सरकारने याच्यावर डिसिजन घेतलेला आहे आणि आता आरपारची लढाई होणार आहे. त्यांनी धर्म विचारून गोळीबार केलेला आहे, आता धर्म सांगून आपण गोळीबार करणार आहे आणि ह्यावेळेस आरपारची लढाई होणार आहे आणि पाकिस्तानला यावेळेस धडा शिकवल्याशिवाय हिंदुस्थान राहणार नाही.
आज अठ्ठावीस पर्यटक गेलेले आहेत. याच्याबरोबर नेहमीच आतापर्यंत आपल्या सैन्यावर गोळीबार व्हायचा किंवा बॉम्बस्फोट व्हायचे आणि काश्मीर नेहमी ज्वलंत राहायचा. आपण गेल्या बऱ्याचशा दहा बारा वर्षापासून आज काश्मीरची परिस्थिती अतिशय चांगली झाली. ती लोक सुद्धा रडतायत. त्या रात्री त्या लोकांनी सुद्धा जेवण केलं नव्हतं, त्यांना सुद्धा खूप त्रास झाला त्या गोष्टीचा, कारण त्यांचा यावेळेस पर्यटकांचा जो सीझन असतो त्यांची सुद्धा रोजीरोटी आपल्या पर्यटकांवर असते आणि आपल्या हिंदुस्थानच्या ज्या ज्या जाणाऱ्या पर्यटकांना ते पाहुणे समजतात. जर त्यांना हॉटेल मिळाली नाही तर ते त्यांना त्याच्या घरामध्ये जागा देत असतात. असे काश्मीरचे लोक सुद्धा आपल्याला आपल्याला जवळचे आहेत. पण आज जो दोन दिवसांपूर्वीचा पूर्वीचा जो हल्ला झाला त्यामध्ये पाकिस्तानने जाणून बुजून आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या दंगली घडल्या पाहिजेत, आपल्या काश्मीर आपल्यापासून तुटला पाहिजे आणि हा हा जो आतापर्यंत शांततेने चालणारा देश आहे याच्यामध्ये काहीतरी बिघाड झाला पाहिजे, आपला येणारा विकास थांबला पाहिजे, या दृष्टीने जे काम केलेलं आहे त्याचा आपण सर्वजण इथे निषेध नोंदवण्यासाठी जमलेलो आहोत. आज आपल्या या निषेधामध्ये आपल्या कुडूस विभागातले सर्वच आपल्या हिंदू, मुस्लिम आणि सर्व बौद्ध सर्वच आपल्या इथे जमलेले आहेत आणि आपण सर्वजण एक आहोत, आपला देश एक आहे आणि आम्ही सर्व इंडियन आहोत. आम्ही फक्त हिंदूच नाही, आम्ही फक्त मुस्लिमच नाही, तर आम्ही इंडियन आहोत आणि आम्हाला हे आज दाखवायची गरज आहे. त्यामुळे येणारी लढाई आमची असणार आहे आणि आम्ही पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या घरात घुसून आणि मारण्यात येईल. जे गव्हर्नमेंटने निर्णय घेतलेले अतिशय चांगले आहेत. आताच पाणी रोखण्यासंदर्भात निर्णय होणार आहे. त्यानंतर आपले जे पण बिझनेस होता तो थांबवण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. असे बरेचसे निर्णय घेतलेले आहेत. पण पाकिस्तान जो आहे ह्या आपल्या देशामुळे चालतोय, हा आपल्या देशामुळे जगलेला आहे आणि आपल्यामधूनच आपला छोटा भाऊ म्हणून वेगळा झालेला आहे. पण आज कुठेतरी आपल्यावर टांग टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आपला देश त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी पूर्ण हिंदुस्थानी, पूर्ण या देशातला इंडियन प्रत्येक माणूस, प्रत्येक जाती धर्माचा माणूस त्या, त्या गोष्टीसाठी उभा आहे आणि नक्कीच पाकिस्तानला यावेळेस धडा शिकवणार आहेत. आम्ही सर्वजण ज्या पर्यटक मृत्युमुखी झालेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि आम्ही या सर्व गोष्टीचा आमच्या सर्व समाजांमार्फत निषेध करतो.
भारत माता की वंदे वंदे. बंधूंनो, खरोखरच आपण गेल्या दोन दिवसापासून बघत आलोय, टीव्हीवर सुद्धा सर्व चॅनलला चालू आहे की खरोखरच या आपल्या भारतावर अतिशय भ्याड आणि भयानक असा हमला झालेला आहे. त्या हमल्याचा निषेध करण्यासाठी आपल्या कुडूसमध्ये सर्व धर्मीय लोक इकडे जमलेले आहेत. मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की खरोखरच ही आपली भारताची एकता आहे, ही आपल्याला अशीच कायमस्वरूपी टिकवायची आहे. हिंदू असो की मुसलमान असो, ख्रिश्चन असो की ईसाई असो, हम सब भाई भाई की जेव्हा पण या देशावरती आतंकवादी हमला होईल, जेव्हा पण या देशावरती कुठलं संकट येईल, त्यावेळी या देशाची सर्व जनता, सर्व जाती धर्माची जनता आम्ही एक होऊन या देशाच्या रक्षणासाठी आम्ही सुद्धा जसा तसं उत्तर देण्यासाठी सज्ज राहू. हे या पाकिस्तानला आम्ही दाखवून देतोय की खरोखरच आपला भारत देश सहिष्णुता मानणारा देश आहे, समतावादी मानणारा देश आहे, संविधानाला मानणारा देश आहे आणि संविधानावर चालत असणारा देश. अशा देशावर समतावादी विचारावर या देशावर हमला होतो. खरोखरच पण तुम्ही लाजिरवाणी गोष्ट आहे. खरं तर या पाकिस्तानने या आपल्या भारतावर अनेक आक्रमणे केली, अनेक हल्ले केले, परंतु या भारतामध्ये जितकी क्षमता आहे, तितली हिंमत आहे की पाकिस्तानचं एक हे पण शिल्लक राहणार नाही. परंतु समतेवर आधारित हा भारत देश कुठेतरी माणुसकीची भावना जोपासतोय, कुठेतरी बंधुभावाची भावना जोपासतोय, कुठेतरी आपुलकीची भावना जोपासतोय. ज्यावेळी पाकिस्तानला आम्ही सांगू इच्छितोय की तुमची लोकसंख्या किती आहे आणि भारताची लोकसंख्या किती याचा जरा विचार करा. आणि तुम्हाला जर हमलेच करायचे आहेत तर तुम्ही कोणावरती हल्ला करताय? की जी लोक फिरायला जातात त्यांच्या बिचारांचा काही दोष नसतो. ठीक आहे, तुम्ही जर एखाद्या याच्यावर हल्ला केला असता तर झाला असता, परंतु ती लोक निष्पाप लोक, गरीब लोक आपली मौज मजा करण्यासाठी, आपला आनंद लुटण्यासाठी तिकडे फिरण्यासाठी जात असतात आणि त्यांच्या तुम्ही आनंदावरती हल्ला करता, ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. हे असे घडायला नाही पाहिजे. आणि जेव्हा पण असे असे आतंकवादी हमले होतात, परंतु मी एकच सांगू शकतोय की या देशाचं संविधान खूप मजबूत आहे. की या देशाचे संविधान हिंदू असो की मुसलमान असो, ख्रिश्चन असो की बौद्ध असो की ईसाई असो, या सर्वांना एकत्र जोडणारं संविधान आहे. आणि संविधानाच्या माध्यमावर देश चालतो. कोणी या देशाला तोडण्याचा प्रयत्न केला तरी तो कधी तुटू शकणार नाही, कारण या देशामध्ये संविधान तेवढा पॉवरफुल आहे. आणि खरोखरच जेव्हा पण देशावरती जेव्हा आतंकवादी हमले होतील तेव्हा आपण कुठल्याही प्रकारे हेवेदावे न करता, जात पात न मानता, धर्मभेद न मानता, एक भारताचे नागरिक म्हणून आम्ही सर्व बंधू म्हणून एक बघून या देशाच्या एकत्रला आम्ही कुठे तडा जाऊन देणार नाही, एवढे मी सांगतोय. आणि या निष्पाप नागरिकांना माझ्या संपूर्ण कुडूसच्या वंचित मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय आणि माझे दोन शब्द संपवतो.
मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या निष्पाप माणसांचे जीव गेलेले आहेत की जे फिरण्यासाठी गेले होते, त्यांचे चार दिवसापूर्वी विवाह झाला होता, असे निष्पाप माणसं. आणि पहिल्यांदा आवाज चालू झाला तर त्यांना असं वाटलं की फटाके वाजतात, म्हणजे ती किती भोळ्या भाबड्या मनाने तिथे उभे होते. आणि तिथे राहणाऱ्या सगळ्या काश्मीरी लोकांनी त्यांना सहकार्य करण्याची पण भूमिका त्यांच्याजवळ होती, त्यांनी केलं, त्यांनी जातपात बघितली नाही. जसं कुडूसमध्ये आपल्याला एखादा कार्यक्रम ठेवला तर सर्व धर्म समभाव बघायला मिळतो, तसं तिथलं वातावरण होतं. पण त्या दहशतवाद्यांनी ते बघितलं नाही, त्यांनी जात विचारली आणि जिथे जात विचारली तिथे जात सुरू होते, तिथे सगळं संपतं. आणि त्या त्यांनी विचारून आणि पुरुषांना मारलं तर मारलं, आणि त्यांनी विचारलं, त्या लेडीजने सांगितलं की आम्हाला पण मारा, जर माझ्या मिस्टरांना मारता माझ्या डोळ्यासमोर तर मला पण मारा. तर त्यांनी काय सांगितलं, मोदीजी को जाके बोलो, मोदीजी को जाके बोलो क्या हम पाकिस्तानी है.
जर तुमच्याकडे जर एवढा ग असेल किंवा तुमच्याकडे गर्व असेल तर हा हिंदुस्थान गप्प बसणार नाही. नहीं सहेगा, नहीं सहेगा, हिंदुस्तान नहीं सहेगा, नहीं सहेगा, नहीं सहेगा,
हिंदुस्तान नहीं सहेगा.
हम सब हम सब
एक है, एक है.
त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि दोन शब्द संपवते.
दहशतवादी हल्ल्याला आम्ही सर्व कुडूसवासियांकडनं जाहीर निषेध. पण या हरामखोर, या भडवे जे दहशतवादी आहेत, जे पाकिस्तानातून आले, त्यांची हिंमत आता यापुढे आपल्या हिंदुस्थानाकडे बघण्याची अशी त्यांची हिंमत ही झाली नाही पाहिजे, अशी आमची इच्छा आहे की मोदीजींनी, आम्हाला भरोसा पण आहे का मोदीजी याच्यावर लक्ष घालतील आणि अशी दहशतवादी परत आपल्या पूर्ण भारतामध्ये कधीच झाली नाही पाहिजे. हा आता निष्पाप लोक जे पहलगाममध्ये मे महिन्याच्या सुट्टीसाठी फिरायला गेले होते, त्यांचा काही दोष नाही आणि अशा सव्वीस जणांवर हल्ला होतोय. त्यामध्ये असं एक कुटुंब होतं की जे आपल्या हनीमूनसाठी आता चार दिवस लग्न होऊन ते हनीमूनसाठी गेले होते आणि त्यांच्यावर हल्ला होतोय. आणि तोही इंडियन आर्मी, इंडियन नेव्ही मधला जो तो त्याचा मिस्टर होता तो इंडियन नेव्ही मधला होता आणि त्याच्यावर सुद्धा इंडियन नेव्हीवर पण हल्ला होतोय. तर अशा परिस्थितीत आपला जो सरकार आहे त्यांनी इंडियन बॉर्डर एकदम स्ट्रॉंग केली पाहिजे आणि जीडीपी मध्ये जे ॲव्हरेज कमी केला इंडियन बॉर्डरसाठी तो वाढवला पाहिजे. असे इथे तिथे खर्च करण्यापेक्षा जी आपली बॉर्डर आहे ती एकदम स्ट्रॉंग झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी जीडीपी मध्ये जी ॲव्हरेज आता कमी केला यावर्षी तो जीडीपी मध्ये आता वाढवाल अशी आमची अपेक्षा आहे. आणि मोदीजींवर तर आमचा पूर्ण देशातच म्हणजे इथे म्हणजे इथे पॉलिटिक्सचा गोष्टच नाही येते, पण मोदीजींवर आम्हाला भरोसा आहे आणि ते तशाच तशा बदला घेतील ही आमची इच्छा आहे. पहलगाम इथे झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपापल्या परीने निषेध केलेला आहे. सर्वांनी इथे आल्याबद्दल मी सर्व धन्यवाद आभार मानतो आणि आता हा कार्यक्रम इथे संपला जाईल.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की
जय. मातरम मातरम.